राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्रीकृष्ण देव महाराज पुसेसावळी यांचं चरित्र. यांची निर्याण तिथी भाद्रपद वद्य त्रयोदशी शके अठराशे एकाहत्तर म्हणजेच इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नास. सातारा जिल्ह्यात खटाव तालुका आहे. या तालुक्यात पुसेसावळी हे गाव आहे. या गावचे श्रीयुत सावळेश्वर हे ग्रामदैवत आहे. या गावात भजनाचे आखाडे प्रसिद्ध होते. या गावात श्री विठ्ठलराव परीट या नावाचे सद्गृहस्थ राहत होते. त्यांच्या पत्नीचं नाव भागीरथी होतं. या दाम्पत्याच्या पोटी एक पुत्ररत्न अवतीर्ण झालं. बाराव्या दिवशी याचं नाव श्रीकृष्ण ठेवण्यात आलं आणि हा श्रीकृष्ण म्हणजेच श्रीकृष्णदेव महाराज होत. श्रीकृष्णदेव महाराज हे जन्मतःच विरक्त होते. आपल्या सवंगड्यांसोबत ते खेळ खेळत, पण त्या खेळात ते असून नसल्यासारखे असायचे. पण हे वागणं मात्र इतरांना विचित्र वाटायचं. या वागण्याची त्यांच्या आईवडिलांना चिंता लागून राहिली. अशातच गावात एक विचित्र घटना घडली. गावातील ढोर व्यवसाय करणाऱ्या एका कुटुंबामध्ये गैरसमजातून बापलेकामध्ये वाद निर्माण झाला आणि त्यातून त्यातील एकानं रापीनं आपलं पोट चिरून घेतलं आणि कोथळा बाहेर आला. हे दृश्य श्रीकृष्ण देवांनी पाहिलं आणि त्यांच्या मनावर विपरीत परिणाम झाला. तिथून ते घरी न येता जंगलाच्या दिशेनं निघून गेले. कालांतरानं ते परत आले, पण ते जनमानसामध्ये रमेनात, एकांतात राहू लागले. दिवस रात्र अनेक काळ ते उपाशी राहू लागले. हे बघून त्यांच्या आईवडिलांना अपार वेदना होत असत. मनात येईल तिथं भटकायचं, वाटेल ते खायचं, अंगावरील कपडे काढून निवडुंगाच्या फड्यावर पांघरावे आणि आपण उघडंच फिरावं असा त्यांचा दिनक्रम सुरू होता. त्यामुळं त्यांची गावातील मुलं थट्टा करू लागली. त्यामुळं गोड बोलून आईवडिलांनी श्रीकृष्णदेवांना घरी आणलं. श्रीकृष्णदेव हे विदेही होते. काही काळ मौन पाळायचे तर लगेच रागाला यायचे, तर केव्हा केव्हा दुसऱ्याला शिव्या घालायचे, तर लगेच एका विशिष्ट भावावस्थेत जायचे.
देहाची जाणीव पूर्णपणे सुटलेली होती. गावातील आंब्या जांभळीच्या झाडाखाली झोपायचं तर कधी गावातील मारुतीच्या देवळात विसावा घ्यायचं. पावसामध्ये दोन तीन तास भिजतच राहायचं. रणरणत्या उन्हात अनवाणी पायी चालत जायचं तर कधी तापलेल्या वाळूत निजून राहायचं. ही सर्व अवस्था बघून गावातील लोकांना त्यांच्यातील देवत्व जाणवलं आणि गावातील लोक त्यांना श्रीकृष्णदेव या नावानं संबोधू लागले. पलूसचे परमपूज्य श्री धोंडीबुवा महाराज हे एकदा एकाएकी पुसेसावळीत अवतीर्ण झाले आणि त्यांची आणि श्रीकृष्णदेवांची भेट झाली. श्री धोंडीबुवा महाराजांनी त्यांच्यावर कृपा केली. एकदा पुसेसावळी इथले श्रीयुत मारुती सरडे हे पलूसला श्री धोंडीबुवा महाराजांच्या दर्शनाला गेले. त्यांना बघून श्री धोंडीबुवा म्हणाले, अरे मी रोज तुझ्यासोबत भोजन करतो, मग तू इथे कशासाठी आलास? तुझ्या नित्यक्रमामध्ये तू बदल करू नकोस. हे ऐकताच श्री सरडे परत पुसेसावळीला आले आणि त्यांनी श्रीकृष्णदेवांचे पाय धरले आणि त्यांची शेवटपर्यंत सेवा केली. पलूसच्या श्री धोंडीबुवांचं श्रीकृष्णदेवांवर विलक्षण प्रेम होतं. ते म्हणत, तो आणि मी एकच आहोत. समाधिस्थ होण्याआधी एक दिवस श्री धोंडीबुवा पलूसमधल्या मंडळींना म्हणाले की पुसेसावळी इथल्या कृष्णदेव परीट नामक इस्माला माझ्या गादीवर बसवा, कारण ती माझीच विभूती आहे. कालांतरानं परमपूज्य श्री धोंडीबुवांनी देह ठेवला. या दरम्यान गुजरात प्रांतातील काठियावाड गावातील लल्लू भाट या नावाचा एक ब्राह्मण फिरत फिरत पलूसला आला. त्यानं काही काळ पलूसला वास्तव्य केलं आणि श्री धोंडीबुवांच्या उक्तीनुसार श्रीकृष्णदेव हेच गादीचे वारसदार आहेत म्हणून तो पुसेसावळीला आला. श्रीकृष्णदेवांकरता त्यानं उत्तम पोशाख आणला होता. श्रीकृष्णदेवांची त्यानं यथासांग पूजा करून त्यांना पोशाख अर्पण केला. याचा श्रीकृष्णदेवांनी स्वीकार केला. श्रीकृष्णदेवांना बरोबर घेऊन लल्लू भाट हा पलूसला आला आणि त्यानं श्रीकृष्णदेवांना श्री धोंडीबुवांच्या गादीवर बसवलं. मोठा सोहळा झाला. तो पोशाख श्रीकृष्णदेवांनी काही काळ परिधान केला, पण एक दिवस रात्रीच्या वेळी श्रीकृष्णदेव हे पोशाखाधी सामान तिथंच ठेवून दुसऱ्याला न कळता मूळ रूपात पुसेसावळीला आले.
श्रीकृष्णदेव हे विदेही असल्यानं त्यांची स्नानाची पद्धतच वेगळी होती. एकदा का नदीत किंवा ओढ्यात बुडी मारली की ते तासन तास पाण्यातच राहत असत. ते बराच काळ मौनावस्थेतच असायचे. कधी कधी ते मातीचं ढेकूळ घेऊन त्या मातीनं स्वतःचे दात घासायचे. बराच वेळ भोजन करत बसायचे. एक दिवस पायाच्या पोटरीपाशी पाण्यासारखा एक फोड आला. तो फोड फुटून आतला दोर लोंबत आला तरी श्रीकृष्णदेवांना देहाचं भान नव्हतं. पण त्यावर त्यांनी कधीही उपचार करून घेतले नाहीत. एकदा श्रीकृष्णदेवांचं गुदस्थानातील अंग बाहेर आलं. याचा त्यांना बसताना फार त्रास होत होता, पण ते शांत होते. पुढे पुढे त्या अंगावर माशा बसू लागल्या, सूज आली, पण याचा त्यांच्यावर काहीच परिणाम झाला नाही. औषधोपचार करण्याकरता गावातील लोकांनी त्यांना दवाखान्यात नेलं, पण त्यांनी उपचार करून घेतले नाहीत. शेवटी त्या जखमेत आळ्या झाल्या. हे बघून एका भक्तानं त्या काढण्याचा प्रयत्न केला, पण त्या भक्ताला त्यांनी त्या आळ्या काढूनच दिल्या नाहीत. ते म्हणाले, खाऊ दे त्यांना, त्यांचं खाद्य आहे ते. शेवटी त्यांचे पट्टशिष्य डॉक्टर गोविंद काका उपळेकर यांनी त्यांच्यावर उपचार करून त्यांना बरं केलं. अशा या श्रीकृष्णदेवांनी आपलं अवतार कार्य संपवण्याचा विचार केला. भाद्रपद महिना होता. एक दिवस त्यांनी आपल्या रामभाऊ नामक शिष्याला सांगितलं, उद्या आपला महाळ म्हणजे महालय पक्ष कर. त्याप्रमाणे श्री रामभाऊंनी तयारी केली. हे बघितल्यावर श्रीकृष्णदेव त्याला म्हणाले, आम्ही उद्या जाणार. त्याप्रमाणे सकाळ झाली. श्रीकृष्णदेवांनी चहा घेतला आणि रामभाऊ आणि उपस्थित शिष्यगणांना आंघोळीला जाण्यास सांगितलं. श्रीकृष्णदेव तिथून एका भक्ताच्या घरी आले. तिथं थोडा वेळ थांबले आणि तिथून थेट नदीपात्रापाशी आले. त्यांच्या मागोमाग काही भक्तही आले. श्रीकृष्णदेवांनी या उपस्थित असणाऱ्या भक्तांना हात जोडून नमस्कार केला आणि त्यांनी नदीत बुडी मारली. ते बराच वेळ पात्राबाहेर आलेच नाहीत. हे बघून तिथली उपस्थित भक्त मंडळी गावात आली आणि त्यांनी घडलेला प्रसंग गावातील भक्तांना सांगितला. सगळेजण नदीकाठी आले. यातील काही भक्तांनी श्रीकृष्णदेवांनी जिथं बुडी मारली तिथं उड्या मारल्या आणि डोहामध्ये असणाऱ्या श्रीकृष्णदेवांना वरती आणलं. पण या आधीच श्रीकृष्णदेवांनी आपला देह हा अर्पण केलेला होता.
तो दिवस होता भाद्रपद वद्य त्रयोदशी शके अठराशे एकाहत्तर म्हणजेच इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नास. या दिवशी श्रीकृष्णदेव महाराजांनी महाप्रयाण केलं आणि एक विलक्षण विदेही महात्मा मुक्त झाला. यानंतर श्रीकृष्णदेव यांचा देह श्री हैबतबुवांच्या मठानजीक आणून एका भिंतीला टेकून बसलेल्या अवस्थेत ठेवण्यात आला. त्यांच्या मस्तकावर बुक्का लावण्यात आला. गळ्यात तुळशीच्या माळा घालण्यात आल्या. त्यांचं दर्शन घेण्याकरता सारा गाव गोळा झाला. अशा या श्रीकृष्णदेव महाराजांची सुंदर समाधी पुसेसावळी इथं आहे. हे होतं परमपूज्य श्रीकृष्णदेव महाराज पुसेसावळी यांचं चरित्र. यानंतर आपण श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांचं चरित्र ऐकणार आहोत. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.